नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा एकमेव व्हिडिओ जो सध्या समोर आलाय, अगोदर तो व्हिडिओ पहा आणि त्यानंतर आपण यावरती चर्चा करूया.
मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला गरिबासाठी काम करायचं. राजकारण कमी पण समाजकारण जास्त करण्याची माझी पहिल्यापासून आवड आहे. त्यामुळे मी व्यसनमुक्तीसाठी फार झटलो आहे. जवळपास 9-10 वर्षापासून मी युवकाच्या माणसाच्या दारू सोडून आणण्याचं काम पदर पैशाने करीत आहे. कधी दुष्काळाचं गेल्या आज 2 वर्ष संकट होतं, त्यावेळेस मी माझ्या स्वखर्चानं पूर्ण गावाला रात्री 1 वाजू 1:30 वाजू 4 टँकर पुरवण्याचं काम. सरपंच पदासाठी जे आहे चिन्ह, आम्ही चिन्ह बी थोडे अभ्यास करून घेतले. जी काही जड जड म्हणजे पैशाचा माज, सत्तेचा माज ज्याला आलेला असतो ते दाबण्यासाठी रोलर हे चिन्ह घेतलंय सरपंच. संध्याकाळी शांत झोप येण्यासाठी फॅन लागतो, फॅन एक चिन्ह घेतले आम्ही सोबत. सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो, त्यासाठी कॅटली एक घेतलेली आहे. आणि युवकाला हे करून जर फ्रेश झाले, जर वाटलं आपण कुठं जावं खेळायला, तर बॅट एक चिन्ह घेतलं.
तर मंडळी, हे होते मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख. त्यांच्या मृत्यूपश्चात हा व्हिडिओ रेकॉर्ड झालेला आहे आणि आता सध्या तो व्हिडिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हे ज्यावेळेस सरपंच पदाची निवडणूक लढवत होते त्या दरम्यानचा हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जातं, तसं ते लक्षात देखील येतं. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस निवडणुकांची चिन्ह जी वितरित केली जातात ती चिन्ह घेण्यासाठी किंवा जी पर्याय तुमच्याकडे दिलेले असतात त्या पर्यायांपैकी कुठला पर्याय निवडायचा आणि तो कोणता पर्याय आपण निवडलेला आहे हे संतोष देशमुख अतिशय उत्कृष्टपणे सांगतात. ते सांगतात की ज्यांना सत्तेचा माज आलेला आहे, पैशांची गुर्मी आलेली आहे, अशांच्या मानसिकतेला, अशा व्यक्तींच्या मानसिकतेला चिरडण्यासाठी आम्ही रोड रोलर घेतलेला आहे. म्हणजे जी दृष्टी किंवा जो एक विचार संतोष देशमुख हे जगत होते तो विचार त्यांनी मांडून देखील ठेवलेला आहे की आपल्या अवतीभोवती ज्यांना सत्तेचा माज आहे, पैशाची गुर्मी आहे आणि त्यांचा जो आविर्भाव आहे किंवा त्यांचा जो एक माज आहे त्या माजाला दाबून टाकण्यासाठी, नेस्तनाबूत करण्यासाठी, माजाला ना की माणसाला, त्यासाठी हा वैचारिक रोड रोलर आम्ही चिन्ह म्हणून घेतला असं ते या ठिकाणी सांगतात. त्याचबरोबर सकाळी क्रिकेट खेळायला युवकांना ग्राउंडवरती गेल्यानंतर क्रिकेट खेळायला बॅट हे चिन्ह घेतलंय. रात्री शांत झोप लागावी म्हणून फॅन हे चिन्ह घेतलंय आणि सकाळी उठल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला चहा आपण सर्वजण पितो, त्यामुळे कॅटली घेतलेली आहे, असं चिन्हांचं सगळं विस्तारीकरण, शाब्दिक विस्तारीकरण त्यांनी त्यांच्या या व्हिडिओमधनं आपल्याला करवून दिलेलं आहे. तर अतिशय मार्मिक असलेला हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. संतोष देशमुख यांचे अतिशय कमी फोटो व्हिडिओज आहेत, त्यापैकीचा हा एक व्हिडिओ आणि जो की कदाचित खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचलेला नाहीये, काहीच मंडळींपर्यंत किंवा रीलच्या माध्यमातून बीड जिल्हा किंवा अशा ठिकाणी हा व्हिडिओ सध्या प्रसारित होतोय, व्हायरल होतोय. परंतु या व्हिडिओमध्ये ते जे बोललेले आहेत ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यांच्या वैचारिक पातळीची यावेळेस खरंच आपल्याला जाण होते की किती मोठ्या प्रमाणात सर्वसामान्यांसाठी, गोरगरिबांसाठी हा यांच्याकडे किती मोठं मन होतं ते. आणि या सगळ्या गोष्टींवरती केवळ आपल्याला खंडणी मिळत नाहीये किंवा आपली गुंडागिरी कोणीतरी सहन करत नाहीये म्हणून इतक्या निर्दयी पद्धतीनं एखाद्याचा खून करणं, इतक्या निर्दयी पद्धतीनं एखाद्याला संपवणं हे माणुसकीला काळीमा फासणार आहे. आता आरोप जे झालेत ते पुराव्यानिशी सिद्ध होतात आणि जे आरोपी गजाआड गेलेले आहेत त्यांना फाशी देण्यात यावी अशी मागणी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांकडनं तसेच समाजातील समाज भावनेकडनं व्यक्त केली जाते. या संपूर्ण प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांचा जीव गेलेला आहे, पण त्यांचे विचार, त्यांचे बोलणे अजूनही जिवंत आहे आणि त्याचाच हा एक प्रयत्न आहे, त्याचाच हा एक व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. तो तुमच्यापर्यंत ठेवावा, या माध्यमातून ठेवावा, हाच एकमेव हेतू आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.